शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या तीस ऑगस्टच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी मित्रांसाठी पहिलीच आनंदाची बातमी आली. शेतकऱ्यांच्या कृषी पंपांचे सेहेचाळीस कोटींचं वीज बिल होणार माफ.
यापुढे तुम्हाला विजेचं बिल भरण्याची आवश्यकता नाही आहे. शेतकऱ्यांचं वीज बिल आपण माफ केलं आहे.
राज्य शासनाची योजना तर शहात्तर हजार कृषी पंपधारकांना मिळणार फायदा. हिंगोली येथील राज्य शासनाने मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना सुरू केली असून या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील कृषी पंपधारक शेतकरी ग्राहकांच्या तब्बल सेहेचाळीस कोटी रुपयांचं वीज बिल माफ केले जाणार आहेत. शेतीला शाश्वत आणि पाणी पुरवठा व्हावा या उद्देशाने अनेक शेतकरी कृषी पंपांचा वापर करतात. या कृषी पंपांना महावितरणच्या माध्यमातून वीज पुरवठा केला जातो. त्यामुळे शेती उत्पादनामध्ये कृषी पंपांचा महत्त्वाचा वाटा आहे. तर शेतकऱ्यांना लाभ मिळावा या उद्देशाने राज्य शासनाने मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलती योजना जाहीर केली असून पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी या संदर्भातील शासन आदेश जारी करण्यात आला आहे. त्यानुसार आता सात पॉईंट पाच अश्वशक्तीपर्यंत शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना वीज पुरवठा करण्याचं धोरण शासनाने राबवले आहे. ही योजना पाच वर्षासाठी म्हणजे दोन हजार एकोणतीस पर्यंत राबवण्यात येणार आहे. तर त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा याचा फायदा होणार आहे. ई पीक पाहणीसाठी केवळ पंधरा दिवस शिल्लक, तर सॉफ्टवेअरमधील तांत्रिक अडचणी ठरते शेतकऱ्यांची डोकेदुखी. नांदेडमधील ई पीक पाहणीसाठी केवळ पंधरा दिवस शिल्लक असले तरी अद्यापही बहुतेक शेतकऱ्यांना ई पीक पाहणी केलीच नाही. ही प्रक्रिया करीत असताना सॉफ्टवेअरमधील तांत्रिक अडचणी शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरत असल्याचं स्तरीवरून ई पीक पाहणीसाठी आता पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदत दिली आहे. पात्र शेतकऱ्यांना ई पीक पाहणी केली की तरच विविध शेती विकासाच्या योजनेचा लाभ मिळणार आहेत. त्यासाठी पीक कर्ज, पीक विमा, नुकसान भरपाई, नैसर्गिक आपत्ती या काळामध्ये शासकीय मदत मिळावी यासाठी ई पीक पेरा नोंद बंधनकारक करण्यात आलेली आहे. सातशे पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्र बाधित तर बत्तीस लाखांची मागणी, जिल्हा अधिकाऱ्यांना प्रस्ताव, जून जुलैमध्ये पावसाचं नुकसान. अखेर पावसामुळे झालेल्या नुकसानीचं होणार पंचनामे, शेतकऱ्यांना दिलासा. अकोट तालुक्यामधील सततच्या पावसामुळे पिकांचं नुकसान. अकोट तालुक्यातील गत पंचवीस दिवसापासून पावसाचा संततधार सुरूच आहे. त्यामुळे शेती प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानग्रस्त भागामध्ये पाहणी करून मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत होती. या संदर्भामध्ये लोकमतने बातमी प्रकाशित केली होती, तर त्याची प्रशासनाने दखल घेतली असून तालुक्यातील नुकसानग्रस्त भागामध्ये तलाठी, ग्रामसेवक, कृषी सेवक यांना संयुक्त पंचनामे करावे असे आदेशही करण्यात आले आहे. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान, तात्काळ मदत द्या, उद्धव सेनेच्या वतीने उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. तर अकोट येथील तेलोरा अकोट तालुक्यातील गेल्या दीड महिन्यापासून सतत पाऊस सुरू असल्यामुळे खरीप हंगामातील पिके धोक्यात आल्याचं प्रचंड नुकसान झाले आहे. शासनाने नुकसानग्रस्त भागामध्ये त्वरित पंचनामे करून मदतीनिधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावे अशी मागणी करीत उद्धव सेनेच्या वतीने बुधवारी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले आहे.
यादा अपलोड करण्याचं काम सुरूच, तर मदत खात्यात जमा होणार किंवा जिल्ह्यातील अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांना प्रतीक्षा. अवकाळीमुळे झाले होते शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान. तर जिल्ह्यामध्ये गेल्या चार महिन्यापासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान झालेले सत्तावीस हजार सहाशे ऐंशी शेतकऱ्यांसाठी शासनमार्फत मंजूर करण्यात आलेली मदतीची रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यासाठी आता गेल्या चौदा ऑक्टोबरपासून सुरू करण्यात आलेल्या शेती शेतकऱ्यांना यादा ई पंचनामा पोर्टलवर अपलोड करण्याचं काम सध्या अद्यापही सुरूच असल्याचं मदतीची रक्कम थेट आता खात्यामध्ये जमा होणार तरी केव्हा त्याबाबत प्रतीक्षा जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून केली जात आहे. तर गेल्या सव्वीस फेब्रुवारी रोजी आणि एप्रिलमध्ये जिल्ह्यातील वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस व गारपिटामुळे जिरायती, बागायती आणि फळ पिकांचे नुकसान झाले होते. दोन ऑगस्ट रोजीच्या शासन निर्णयानुसार पिकांच्या नुकसान झालेल्या जिल्ह्यातील सत्तावीस हजार सहाशे ऐंशी शेतकऱ्यांसाठी चोपन्न कोटी पंचावन्न लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. मदतीची रक्कम शासनमार्फत थेट संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या यादा शासनाने ई पंचनामा पोर्टलवर अपलोड करण्याचं काम गेल्या चौदा ऑगस्टपासून जिल्ह्यातील सातही तहसील कार्यालयामध्ये सुरू असून अद्याप यादा अपलोड करण्याचं काम पूर्णपणे बाकी आहे. बावीस हजार सातशे एकोणचाळीस शेतकऱ्यांना केली ई पीक पाहणी, तर विभागामध्ये झाली पीक पाहणी. तीन महिन्यामध्ये नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीचा फटका. जिल्हा प्रशासनाचा विभागीय स्तरावर अहवाल, तर मदतीसाठी हवे सत्तावन्न पॉईंट एकावन्न लाख रुपयाची मदत. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, चंद्रपूर गंजवड या ठिकाणी कांद्याला सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला, तर सर्वसाधारण चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कांद्याला बाजारभाव होता. सरकाराला जड जाईल रविकांत तुपकरांचा सरकाराला पुन्हा एकदा इशारा. सध्या राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. तर निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षांचे नेत्यांची कंबर कसली असून राज्यभर दौरे केले जात आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांचे आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत असल्याचं शेतकरी नेते रविकांत तुपकर शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून आक्रमक झाले आहेत. तुपकर यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारला इशारा दिला असून राज्यव्यापी आंदोलन उभारू करू असंही यावेळेस म्हटलं. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत प्रोत्साहन लाभ योजनामध्ये सुमारे चौदा लाख खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी रक्कमेचे वाटप. महापूर अतिवृष्टीचे पंचनामे पूर्ण, तर पानाळा तालुक्यात एकवीस हजार शेतकऱ्यांना फटका. महापुराने अतिवृष्टीमुळे तालुक्यातील नुकसान झालेल्या एकवीस हजार शेतकऱ्यांच्या ऊसासह विविध खरीप पिकांचे पंचनामे पूर्ण झाले.
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी ते सोयाबीन कापूस दर सदाभाऊ खोत यांच्या रायत क्रांती संघटनेचा बैठकीमध्ये महत्त्वाचा ठराव. राज्यव्यापी कार्यकारिणी संस्थापक अध्यक्ष सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली पुणे इथे पार पडली. या बैठकीमध्ये विविध विषयावरील महत्त्वाचा ठराव करण्यात आले आहेत. यामध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, सोयाबीन आणि कापसाच्या हमीभावाचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. हंगामी काळामध्ये या मुद्द्यावर संघटना काम करणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. तर रायत क्रांती संघटनेचे राज्यव्यापी कार्यकारिणी संस्थापक अध्यक्ष सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली आज पुणे येथे पार पडली. या बैठकीमध्ये राज्यातील विभागीय अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, प्रमुख अधिकारी उपस्थित होते. तर बैठकीत झालेले महत्त्वाचे मुद्दे: शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी, साखरेचा हमीभाव अडतीस रुपये करण्यात यावा, शासनाकडून सोयाबीनला उत्पादन खर्चावर आधारित सात हजार रुपये आणि कापसाला दहा हजार रुपये हमीभाव देण्यात यावा, सन दोन हजार तेवीस आणि चोवीसचा पीक विमा देण्यात यावा, तर शेतकऱ्यांचं राष्ट्रीयकृत बँकाकडून तपासण्यात येणारे सिव्हिल कर्ज पात्रता रद्द करण्यात यावं, कांद्यावरील निर्यात शुल्क काढण्यात यावं, शेतीमालावरील निर्यात बंदी कायमस्वरूपी उठावे अशा या मागण्या होत्या. कांद्याचे पावणे दोन लाख हेक्टरवर बोगस पीक विमा, तर कृषीला संशय. खरीप दोन हजार चोवीस मधील अर्जाच्या चौकशीचे आदेश. शेतकऱ्यांना मिळणार आता नुकसान भरपाई, तर विभागासाठी शंभर कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर. शेतकऱ्यांना आली आनंदाची बातमी. तर गोंदिया येथील पावसाचा लहरीपणा विदर्भातील शेतकऱ्यांना कायमचा डोकेदुखी ठरला आहे. जानेवारी ते मे दोन हजार चोवीस मध्ये अवकाळी पावसाने गोंदिया जिल्ह्यामध्ये विदर्भामध्ये चांगलाच हाहाकार केला. दरम्यान पावसामध्ये पीक सापडल्याने प्रचंड नुकसान झाले. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जात होती. त्यानुसार राज्य शासनाने अवकाळी झालेल्या नुकसानपोटी नागपूर विभागासाठी आता शंभर कोटी रुपयांचा निधी भरपाई म्हणून मंजूर करण्यात आला. यामध्ये गोंदिया जिल्ह्यासाठी एक कोटी सत्तावीस लाख चोवीस हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. चार लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठ्याहत्तर पॉईंट चौसष्ट कोटी रुपये जमा. तर शेतकरी नमो सन्मान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा संपली. दोन दिवसापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चौथा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली. यामुळे शेतकऱ्यांना आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. सोयाबीनवर पाणी शेंगा खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव. तर नांदेड जिल्ह्यामध्ये सध्या पावसाने उघडकीप दिल्यानंतर पिकावर कीड व रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येत आहे. सोयाबीनवर पाणी तसेच शेंगा खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झाला आहे. केंद्र सरकार कांदा दर पाडण्याच्या तयारीत, तर शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार. राज्यातील कांदा दरात लवकरच मोठी घसरण होण्याची शक्यता. केंद्र सरकारकडून राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राखीव साठ्यातील कांदा बाजारात उतरवण्यात येणार आहेत. त्यामुळे आता राज्य राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. कर्जमाफीसह व्याजात सूट देण्यासाठी वित्त विभागाला प्रस्ताव, तर बागायतदारांना कर्जमाफीचा लाभ मिळावा, व्याजात सूट मिळावी यासाठी वित्त विभागाकडे प्रस्ताव पाठवून त्यासंबंधी कारवाई केली जाईल.
मोदी सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, तर या शेतकऱ्यांना होणार फायदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारने आज कृषी पायाभूत सुविधा निधी योजनेचा व्याप्ती वाढवण्यास मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता योजनेचा लाभ मोठ्या शेतकऱ्यांसोबत लहान शेतकऱ्यांना देखील आता मिळणार आहे.